प्रथम क्रमांक प्रश्नमंजुषा लहान गट.
प्रश्नमंजुषा लहान गट प्रथम क्रमांक नानोली तर्फे चाकण, तालुका मावळ, आरोही अमित शिंदे आणि दुसरी विद्यार्थी आहे सिद्धांत उमेश भोसले. दोघांचं देखील हार्दिक हार्दिक अभिनंदन. यांना मार्गदर्शक करणारे आदरणीय केंद्र प्रमुख भगवंत बनकर सर, मुख्याध्यापक बबन कोळेकर सर, मावळ पतसंस्थेचे माजी सभापती हरिभाऊ आडकर सर, तुकाराम केदार आणि संदीप गायकवाड सर, सर्व मार्गदर्शक शिक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन.
प्रश्नमंजुषा मोठा गट तृतीय क्रमांक श्रावणी योगेश सावंत आणि सोहम पंढरीनाथ कोंडे, शाळा सेलार मेमानेवाडी, तालुका दौंड, तृतीय क्रमांक.